मुंबईत राजभवनात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा या राज्यांचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमाअंतर्गत आयोजित या राज्य स्थापना दिवस कार्यक्रमांमुळे विविध राज्यातली संस्कृती, भाषा, लोककला आणि जीवनशैलीचा सर्वांना परिचय होत असून राष्ट्रीय एकात्मतेची भावना दृढ होत आहे, असं राज्यपाल यावेळी बोलताना म्हणाले. मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा राज्यांनी आपल्या स्थापनेपासून शिक्षण, आरोग्य आणि पर्यटन क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. गेल्या दहा वर्षात उत्तर पूर्वेकडील राज्य वाहतूक व्यवस्थेच्या सज्जतेमुळे संपूर्ण देशाशी जोडली गेली आहेत, असं ते म्हणाले. यावेळी एच एस एन सी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी या तिन्ही राज्यांच्या संस्कृती आणि परंपरांचं दर्शन घडवणाऱ्या पारंपरिक नृत्य आणि गीतांच्या कार्यक्रमांचं सादरीकरण केलं. तसंच राज्यपालांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या तिन्ही राज्यांच्या माहितीपटांचं प्रदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाला एच एस एन सी विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हेमलता बागला यांच्यासह विद्यालयाचे कुलसचिव, विविध विभागांचे अधिष्ठाता, प्राचार्य, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांसह राजभवनातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.